हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. तुमची ताई पण अगदी मजेत आहे. आणि आज ताईने काढले आहे फ्रीजची क्लिनिंग करायला. टेन्शन घेऊ नका, आजची फ्रीजची क्लिनिंग कशी करते, काय करते हे तुमच्यासोबत शेअर अगदीच करणार नाही आहे, कारण की या आधीच्या व्हिडिओमध्ये मी ते ऑलरेडी शेअर केलेलं आहे की काय सोल्युशन वापरते, चिकट डाग कसे निघतात आणि फ्रीज माझं नेहमी स्वच्छ का दिसतं. तर सगळ्या त्याच्या टिप्स तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेल्या आहे. आय बटनला वरती मी लिंक लावून देते, ती नक्की तो व्हिडिओ जाऊन बघा. अतिशय युजफुल असा व्हिडिओ तो झालेला आहे आणि हा पण व्हिडिओ खूप युजफुल झालेला आहे. तर बघा, मी फ्रीज घेताना कोणत्या कोणत्या काळजी घेतलेल्या आहे जेणेकरून मला लाईट बिल कमी येतं आणि फ्रीज घरी आल्यानंतर मी कोणत्या कोणत्या टिप्स वापरलेल्या आहे जेणेकरून मला फ्रीजचं लाईट बिल हे कमी येतं. सो खूप युजफुल असा व्हिडिओ झालेला आहे. I hope तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघाल आणि जरा व्हिडिओ शेवटपर्यंत जर तुम्ही बघितला तर नक्कीच तुम्हाला तो फायद्याचा ठरणार आहे. तर त्याआधी सगळ्या फ्रीजचे कंटेनर बाहेर काढून घेतले आणि सगळी फ्रीजची क्लिनिंग करून घेते आणि तुमच्यासोबत मी शेअर करते मला फ्रीज, घरामध्ये फ्रीज असूनसुद्धा लाईट बिल उन्हाळ्यामध्ये का कमी येतं, उन्हाळ्यामध्ये मी काय काळजी घेते. तर चला सुरू करूया. तर बघा, घरामध्ये सगळ्यात लाईट बिल खेचणारी कोणती वस्तू असते तर फ्रीज असतं. आपलं फ्रीज हे लाईट बिल जास्तीत जास्त प्रमाणामध्ये फ्रीजमुळेच आपल्याला लाईट बिल हे जास्त येत असतं. तर ते काय येतं बरं? तर बघा, फ्रीज फ्रीजच्या स्टारवरती पहिली गोष्ट तर डिपेंड असतं फ्रीजचे स्टार. तर फ्रीजचे स्टार म्हणजे काय येतात आता, तर one star, two star, three star अशा पद्धतीचं फ्रीजवरती स्टार दिलेले असतात. तर मग बघा, मी आता फ्रीज परचेस करताना आहे ना फोर स्टारचं घेतलेलं आहे. तर ते का घेतलेलं आहे तर फोर स्टार आणि फाय स्टारचं जर फ्रीज आपण घेतलं ना तर आपल्याला लाईट बिल हे कमी येतं. स्टारवर डिपेंड असतं इलेक्ट्रिक कोणती वस्तू घे घेणं म्हणजे हे स्टारवर डिपेंड असते, सगळ्यांनाच माहिती आहे. आपण one star, two star, five star असे बघूनच फ्रीज हे परचेस करत असतो. सो मी फोर स्टारचं फ्रीज घेतलेलं आहे जेणेकरून मला लाईट बिल हे कमी येतं. तर आता फक्त फ्रीजचं स्टार फ्रीजच्या स्टारवरती डिपेंड आहे का लाईट बिल कमी येणं, तर मुळीच नाही. तर आपण फ्रीज आणल्यानंतरसुद्धा अशा काही गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून आपल्याला लाईट बिल हे कमी येतं. पण त्यापूर्वी ना आपण फ्रीजच्या काही बेसिक गोष्टी म्हणजे आपल्याला माहिती असायला हव्यात, त्या अनुषंगानेच आपण फ्रीजचं म्हणजे काळजी घेऊ शकतो किंवा फ्रीज असं मेंटेन ठेवू शकतो जेणेकरून आपल्याला लाईट बिल हे कमी येईल. तर चला, कोणत्या आहेत त्या गोष्टी आपण बघूया. तर बघा, फ्रीजची कूलिंग कॅपॅसिटी जी आहे ना कमी आणि जास्त यावरसुद्धा आपलं लाईट बिल आहे ना अवलंबून असतं. आता हिवाळ्यामध्ये ना आपल्याला जास्त थंडगार पदार्थ किंवा पाणी अजिबातच लागत नाही, म्हणून मग आपण काय करतो, फ्रीजची कूलिंग कॅपॅसिटी ना ही वाढवतच नाही. मग ते कोणत्याही डोअरचे फ्रीज असो, सिंगल डोअर, डबल डोअर, आपण त्याची ऋतूनुसार ही सेटिंग ना चेंज करायलाच हवी. पावसाळा असेल, हिवाळा असेल किंवा उन्हाळा असेल, तिन्ही ऋतूमध्ये ना काय करायचे आहे आपल्याला कूलिंगची सेटिंग जी असते ना तर ती चेंज करायचीच आहे. आता कुलिंगची सेटिंग म्हणजे काय, तर ती कशावर अवलंबून असते, तर फ्रीजची कूलिंग सेटिंग ही संपूर्ण आपल्या कॉम्प्रेसरवरती डिपेंड डिपेंड असते. आणि कॉम्प्रेसर हाच आहे ना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आपल्या फ्रीजचा असतो. तो हा जो कॉम्प्रेसर दिसतोय ना, तर याच्यावरती सगळी फ्रीजची कूलिंग ही डिपेंड असते. आता बघा, मोस्टली घरामध्ये ना उन्हाळ्यामध्ये ना फ्रीजची कूलिंग ही वा वाढवली जाते. तर तसं न करताय ना तुम्ही ना फ्रीजची कूलिंग ही उन्हाळ्यामध्ये कमी जास्त करू शकता. एक दिवस कमी ठेवा, एक दिवस जास्त ठेवा. त्यामुळे काय होईल माहिती आहे, कॉम्प्रेसरवर आहे ना जास्त प्रेशर येणार नाही आणि आपल्याला लाईट बिल पण जास्त येणार नाही. त्या कॉम्प्रेसरवर जास्त प्रेशर आला तर ऑब्व्हियसली लाईट बिल पण हे जास्त येणार. त्यामुळे एक दिवस कमी एक दिवस जास्त अशा पद्धतीने जर आपण फ्रीजची कूलिंग ठेवली, उन्हाळ्यामध्ये स्पेशली सांगते, तर कॉम्प्रेसरला थोडासा ब्रेक मिळेल आणि ते व्यवस्थितरित्यासुद्धा काम करेल आणि आपल्याला लाईट बिलसुद्धा हे जास्त येणार नाही आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्रीज आहे ना हे भिंतीपासून आहे ना थोड्या अंतरावरती ठेवायचं, कारण आहे ना हवा खेळती राहते आणि फ्रीजमध्ये जी गरम हवा बनते ना ती बाहेर फेकायला सोपं पडतं. जर फ्रीजच्या आणि भिंतीच्या मध्ये जर अंतर असेल तर. बऱ्याचशा गृहिणी काय करतात की फ्रीज हे भिंतीला अगदी चिटकून ठेवतात, त्यामुळे फ्रीजमध्ये जी गरम हवा असते ना ती बाहेर फेकायला मदत होत नाही आणि मग कॉम्प्रेसरवर प्रेशर येतो ती हवा थंड करण्यासाठी, आणि कॉम्प्रेसरवर प्रेशर आला तर ऑब्व्हियसली आपल्याला लाईट बिल हे जास्तच येत असतं. तर बघा अशा पद्धतीचे पॉईंट्स लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा, मी फ्रीज परचेस करताना सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हा लक्षात आला माझ्या की माझ्या फ्रीजला साऊंड सिस्टीम आहे आणि त्या साऊंड सिस्टीमचा मला काय बरं उपयोग होतो, तर घरामध्ये लहान मुलं वगैरे जर असले त्यांच्याकडनं चुकून फ्रीजचा डोअर जर ओपन राहिला किंवा आपण गृहिणी घाईघाईमध्ये जर चुकून आपल्याकडनं फ्रीजचा डोअर जर ओपन राहिला ना तर तो साऊंड करतो, म्हणजे अशा पद्धतीने आवाज येतो त्यामधून. त्यामुळे मला लगेच समजते की आपल्या फ्रीजचा डोअर हा ओपन राहिलेला आहे. आणि फ्रीजचा डोअर ओपन राहिला तर तुम्हाला तर माहितीच आहे की गरम हवामध्ये जाणार आणि मग पुन्हा कॉम्प्रेसरवर प्रेशर येणार कूलिंग कस करण्यासाठी आणि ऑब्व्हियसली लाईट बिल हे जास्त येणार. त्यामुळे तर अशा काही बेसिक गोष्टी आहे ज्या मी फ्रीज घेताना आवर्जून लक्षात ठेवल्या. माझ्या हायर कंपनीचं हे फ्रीज आहे आणि या फ्रीजला सात वर्ष झालेले आहेत. सो फ्रीज खूप छान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्रीजची निवड करताना घरामध्ये किती माणसं आहे त्या हिशोबानेच आपण निवड केली पाहिजे, कारण की जेवढं मोठं फ्रीज घेऊ तेवढं लाईट बिलसुद्धा आपल्याला जास्त येतं, कॉम्प्रेसरवर जास्त प्रेशर पडतं आणि आपल्याला लाईट बिलसुद्धा हे जास्त येत असतं. सो फॅमिलीच्या हिशोबाने फ्रीजची निवड केली पाहिजे. माझ्या फॅमिली मेंबरमध्ये आम्ही तिघंच जणं असल्यामुळे मी अगदी सिंगल डोअर अगदी छोटंसं असं फ्रीज घेतलेलं आहे. आणि या फ्रीजची सगळ्यात महत्त्वाची खासियत म्हणजे जी आहे ना, या फ्रीजमध्ये जेव्हा मी काही वस्तू ठेवते ना तेव्हा त्यांना एकमेकांचा वास लागत नाही किंवा उबट वास पण येत नाही. आणि तो का येत नाही ते सुद्धा मी तुमच्यासोबत पुढे शेअर करते. त्यापूर्वी मी मेशोवरून आहे ना फ्रीजसाठी लायनर आणि वरचं कवर मागवलेलं आहे. तर हे मस्त पिकॉकचं लायनर आहे, खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं. अगदी रिजनेबल रेटमध्ये मला हे लायनर मिळालेले आहे. तर आता हे लायनरचा सुद्धा तुम्ही तुम्हाला माहिती आहे बऱ्यापैकी उपयोग होत असतो. जे काही भाजीचे डाग वगैरे फ्रीजवरती काचेवरती जे सांडतात ते ह्या लायनरवरती सांडले तर आपल्याला पटकन ओल्या कपड्याने पुसून घेता येतं. त्यामुळे माझ्या फ्रीजला जास्त मेंटेनन्स लागत नाही, फ्रीज वारंवार मला स्वच्छ करण्याची गरज पडत नाही. तर त्यामुळे मी अशा पद्धतीचे लायनर मागवलेले आहे. कमेंट्स करून मला नक्की सांगा की हे लायनर कसे वाटतात. तर चला आता पुढची माहिती घेऊया. व्हिडिओ कुठे स्किप करू नका. व्हिडिओच्या शेवटी मी अगदी महत्त्वाचे पॉईंट तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर नेक्स्ट पॉईंट.
म्हणजे असा की बघा, बऱ्याचशा गृहिणींना ना सवय असते की फ्रीजमध्ये लाग न लागणाऱ्या गोष्टी किंवा फ्रीजमध्ये त्याला ठेवण्याची गरजही नाही अशा सुद्धा पदार्थ आपण आहे ना फ्रीजमध्ये हे ठेवत असतो. सो ते शक्यतो अवॉइड करण्याचा प्रयत्न करा. जसे की आता फ्रूट्स वगैरे झाले, फ्रूट्स हे शक्यतो तीन चार दिवस आरामशीर बाहेर राहू शकतात, त्यामुळे फ्रीजमध्ये फ्रूट ठेवण्याची अजिबात गरज नाही आहे. आणि ते फ्रेश राहण्यासाठी सुद्धा त्यावर उपाय एक ओला कपडा करायचा. ओला कपड्यामध्ये ॲपल झालं, परत मँगो झालं, असे अशा पद्धतीचे फ्रूट्स आहेत ना, तर ते आपण थंड करण्यासाठी किंवा ते ताजे ठेवण्यासाठी त्याला बाहेरसुद्धा अशा पद्धतीने ठेवू शकतो. ते फ्रीजमध्येच ठेवले पाहिजे असं काही नाही आहे. त्यामुळे मी फ्रूटसुद्धा शक्यतो फ्रीजमध्ये ठेवत नाही. कंटेनर माझे जास्त फ्रीजमध्ये नसतात. सुट्टा भाजीपाला मी ठेवण्याचा प्रयत्न करते, कारण कंटेनर शक्यतो हे प्लास्टिकचे असतात. ब्रँडेड कंपनीचे पण मिळतात, पण आपण कसं आहे ना, पैसे वाचवतो किंवा मग घरामध्ये जे कंटेनर असतात चॉकलेट्सचे वगैरे, त्याच कंटेनरमध्ये भाजीपाला ठेवतो. पण ते प्लास्टिकचे असल्यामुळे म्हणजे वीज जास्त खेचल्या जाते फ्रीजमधली आणि आपल्याला लाईट बिल हे जास्त येतं. त्यानंतर माझ्या फ्रीजमध्ये तुम्हाला आहे ना फक्त ही साचलेली सायच दिसेल, त्या अदरवाईज माझ्या फ्रीजमध्ये तुम्हाला दही, परत ताक, बेकरी प्रोडक्ट, अजून काय म्हणतात त्याला, पनीर, चीज असे पदार्थ जास्त प्रमाणात दिसणारच नाही. मला लागत असतील तर मी ते आदल्या दिवशी आणून ठेवते किंवा मग आठ आठ दिवस वगैरे असे माझ्या फ्रीजमध्ये हे पदार्थ अजिबातच नसतात. त्यामुळे माझं फ्रीज हे अगदी रिकामं असतं. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे हे जे भाजीपाला असतो किंवा ह्या भाज्या असतात ज्या कंटेनरमध्ये ठेवलेल्या असतात, तर त्यावेळेस ज्यावेळेस ती भाजी रिकामी झाली तो रिकामा कंटेनर मी कधीच फ्रीजमध्ये ठेवत नाही. जेवढ्या वस्तू आपण फ्रीजमध्ये कमी ठेवू ना तेवढं कूलिंग पॉवर म्हणजे कॉम्प्रेसरवरती कूलिंग करण्यासाठी कमी पॉवर लागते आणि आपल्याला लाईट बिल हे कमी येत असतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्रीजचं पाणी पिणं टाळलं पाहिजे. उन्हाळ्यामध्ये आपण खूप फ्रीजचं पाणी पितो, पण त्याचे फायदे शरीराला अजिबातच नाही आहे, सगळ्यांनाच माहिती. त्यामुळे माझ्या फ्रीजमध्ये तुम्हाला कोल्ड्रिंक्स न दिसणार नाही किंवा मग थंड पाण्याच्या बॉटलसुद्धा दिसणार नाही. शक्यतो आम्ही पाणी हे माठातलंच पित असतो. सो असे छोटे छोटे पॉईंट्स आहे ना लक्षात ठेवायचे, जेणेकरून आपल्याला उन्हाळ्यामध्ये सुद्धा लाईट बिल हे कमी येतं. तर चला आता महत्त्वाचे दोन पॉईंट तुमच्यासोबत किंवा टिप्स म्हणता येणार ते शेअर करते. तर कसं असतं, आपला जो फ्रीजचा डोअर असतो ना त्याला जे रबर असतं ते कधी कधी लूज होतं आणि मग आहे ना दरवाजा हा व्यवस्थित लॉक होत नाही. तर ते लूज झाले की नाही हे दर दरवेळेस कसं चेक करायचं, तर फ्रीजच्या मध्ये आणि डोअरच्या मध्ये अशा पद्धतीने कागद ठेवायचा, तो ओढून बघायचा. तो जर सहजरित्या जर बाहेर आला तर समजायचं आपलं फ्रीजच्या डोअरचं रबर जे आहे ते लूज झालेलं आहे आणि त्याचा तोटा म्हणजे दरवाजा पॅक लागत नाही आणि मग बाहेरची गरम हवा ही फ्रीजमध्ये जाते आणि ऑब्व्हियसली लाईट बिल जास्त येतं, फ्रीजमध्ये जर हवा जर गरम गेली तर. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता तुमचं रबर फ्रीजचं. आणि त्यानंतर दुसरं म्हणजे एक चाळण घ्यायची, त्या चाळणीमध्ये मीठ घ्यायचं आहे आणि हे मीठ आपल्याला फ्रीजच्या डीप फ्रीजरमध्ये अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर आता बघा, शक्यतो आपल्या सिंगल डोअरलाच हा प्रॉब्लेम येत असतो. जे डीप फ्रीज असतं तिथे भरपूर सारा असा बर्फ साचतो आणि तो बर्फ आपल्याला काहीही कामाचा नसतो, आपण तो खाऊ शकत नाही किंवा कशाला यूज पण करू शकत नसतो, कारण तो चांगल्या पाण्याचा बनलेलाच नसतो. तर मग तो बर्फ न साचण्यासाठी काय करायचं, अशा पद्धतीने चाळणीच्या साहाय्याने मीठ हे स्प्रेड करून घ्यायचं, जेणेकरून काय होतं तिथं बर्फ जास्त साचत नाही आणि मग कुलिंग पॉवर आपली वाढत नाही. कुलिंग पॉवर जर जास्त वाढली नाही तर कॉम्प्रेसरवर प्रेशर येत नाही, कॉम्प्रेसरवर प्रेशर आला नाही तर ऑब्व्हियसली लाईट बिल जास्त येत नाही. तर अशा ह्या छानशा टिप्स तुमच्यासोबत मी शेअर केल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही असं करत नसाल, ही टिप्स तुम्ही यूज नाही केली आणि जरी तरी तुमच्या इथं तो जर फ्रीज फ्रीजरच्या याच्यामध्ये जर बर्फ साचला तर तुमच्या फ्रीजमध्ये एक बटन दिलेलं असतं, ते प्रेस करायचं आणि मग फ्रीजमधला जो डीप फ्रीजरमधला जो बर्फ असतो तो ऑटोमॅटिक मेल्ट होतो आणि मग त्याचं पाण्यामध्ये रूपांतर होऊन तो आउटलेट होतो. त्यानंतर इथे इन्स्ट्रक्शन दिलेले असतात की तो बर्फ आपण चुकीने चाकूने सुरीने काढायचा नसतो, कारण की गॅसकीट खराब होऊ शकतं आहे, त्यामुळे फ्रीजला मेंटेनन्स होऊ शकतो आहे, खर्च वाढू शकतो. सो इथे दिल्याप्रमाणेच आपण फ्रीज यूज करायचं. सगळे इन्स्ट्रक्शन प्रत्येक फ्रीजमध्ये हे दिलेलेच असतात. आणि ह्या दोन ज्या टिप्स होत्या त्या माझ्या शे शेवटला ज्या मी टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्या त्या मी प्रामाणिकपणे सांगेल त्या माझ्या नाही आहेत, मी त्यासुद्धा यूट्यूबवर बघितल्या, पण त्या मला युजफुल झाल्या म्हणून मी त्या तुमच्यासोबत शेअर केल्या. बाकी अदरवाईज बाकीच्या सगळ्या स्टार्टिंगचे जे होतं ते सगळं माझं आहे, मी स्वतः ते म्हणजे वापरते, यूज करते. त्या टिप्स म्हणाल तर त्या मी स्वतः यूज करत असते, त्या त्याचा मला फायदा होतो, त्यामुळे मी तो तुमच्यासोबत शेअर केला. आणि आता हे फ्रीजचं वरचं कवर तर कसं वाटते मला कमेंट्स करून नक्की सांगा. छान असे त्यावरती दोन मोर आहेत, बाजूने साईडने त्याला पॉकेट आहे, ज्या महत्त्वाच्या वस्तू आहे किचनच्या रिलेटेड, म्हणजे जशी किराणा लिस्ट झाली, भरपूरशा गोष्टी असतात, गोळ्या वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा या पॉकेटचा छानसा उपयोग होत असतो. तर मला कमेंट्स करून नक्की सांगा की कसं वाटतंय फ्रीजचं कवर आणि टिप्स वगैरे कशा वाटल्या. माझ्या साध्या सोप्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, अगदीच इलेक्ट्रॉनिक अशी भाषा यूज केलेली नाही आहे. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. सबस्क्राईब करायला, लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.